काय हो, तुमच्याही घरात येतात का रात्री मोठे आवाज? तुमच्या घराच्यांना तुमच्या घोरण्याचा तर त्रास होत नाही ना? कालच एक पेशंट माझ्या ओपीडीत आला होता आणि ती सांगत होती, आमच्या यांचं एवढं घोरणं येतं की बेडरूममध्ये तर झोपायची सोडाच, त्यांना हॉलमध्ये झोपून बघितलं, किचनमध्ये झोपून बघितलं, शेवटी बाहेर बाल्कनीत झोपायला सांगितलं, तरीसुद्धा त्यांचे आवाज कानावरती मोठ्याने पडतातच. एक वेळेस आमचं घड्याळ कमी अलाराम वाजवेल, कमी आवाजात वाजवेल, पण यांचा आवाज त्याच्यापेक्षाही वरचढ होतो. काय कारण आहे हो या घोरण्याचं? काय तुम्हाला माहिती आहे का? घोरण्याची मुख्य कारणं आहेत ते म्हणजे तुमचं वजन वाढलेलं असणं, झोपेमधल्या काहीतरी कमतरता असणं आणि सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे म्हणजे तुमच्या घशाच्यामध्ये कफ साठलेला असणं. या प्रत्येक घरात असणारी ही कॉमन समस्या घोरणे, त्याला उपायही मी सांगणार आहे घरगुतीच. 1 कप कोमट पाणी घ्या, अर्धा चमचा हळद घ्या, चिमटभर सैंधव टाका आणि अर्धा चमचा मध घाला. हे मिश्रण चांगलं हलवा आणि रात्री घ्या आणि निश्चिंत झोपा. हे असं 1 महिनाभर करायचं. हां, 1 महिन्यानंतर असे तुमची बायको म्हणेल की आता दुसरीकडे एखाद्या वेळेस आवाज येईल, पण घोरण्याचा आवाज पूर्ण बंद झाला हा डॉक्टर.